नमस्कार नमस्कार दीपक, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण? गफ्फरबाई, झालं का जेवण? हो, जेवण झालं माझं. स्वागत आहे लाईव्ह होते तुमचं. तुमचं झालं का जेवण? जेवण झालं गफ्फरबाई? हो सर. अच्छा अच्छा, काय चाललं मग? कसं काय शेळ्या गिळ्या बरं आहे का? शेळ्या वाढायला की नाही? घेतलं का शेळ्या परत का नाही? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण सर्वांचं? नाही आणली का? बरं बरं. कधी आणणार मग? कधी आणायची म्हणलं?
आवाज येत नाही का तुमच्यापर्यंत? नमस्कार सागर दादा, झालं का जेवण? हो, जेवण झालं दादा, तुमचं झालं का? धन्यवाद लाईक केल्याबद्दल. जेवण झालं का तुमचं? काय ठरवलं निर्णय मग? शेळी घेणार का पाठी घेणार? टाईम आहे पण उस्मानाबादी आणायची आहे. उस्मानाबादी आणायची का? नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा पटापट. कुठून बघता आहे लाईव्ह तुम्ही? खूप आवडला व्हिडिओ, खूप छान बनवला दादा व्हिडिओ तुम्ही. धन्यवाद धन्यवाद. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट असू द्या तुमचा सर्वांचा. मित्रांनो लाईक करा, कमेंट करा पटापट. स्वागत आहे तुमचं सर्वांचं लाईव्हमध्ये. शुभरात्री सर्वांना. झालं का जेवण सर्वांचं? कुठपर्यंत लाईव्ह चालू आहे आपला? आवाज येत असेल का माझा तिकडं? या पटापट लाईव्ह या. कमेंट करा मित्रांनो. कमेंट नाही, लाईक नाही. सतरा जण लाईव्हला आहे. कमेंट फक्त ती, लाईक फक्त तीनच आहे, कमेंट दोनच आहे. गावरान किंवा उस्मानाबादी शेळ्या पिल्लावाल्या घेऊ किंवा हे आज पंधरा ते वीस दिवसांच्या बाकी असलेल्या घेऊ असा निर्णय घेतला आहे. चालन चालन, काही अडचण नाही. होता पिल्लांची घ्या, वेलेलेच घ्या जास्त करून. दहा पंधरा वीस दिवसाची वेलेली असली तर चालतं, एक महिन्याची असेल तरी चालतं. हो, आवाज व्यवस्थित येत आहे. बरं, धन्यवाद धन्यवाद. लाईक करा मित्रांनो, सर्वांनी लाईक करा, कमेंट पण करा मित्रांनो. कमेंट नाही, कमेंट फक्त किशोरदादाची आहे आणि गफ्फूरभाईची आहे. सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. छत्तीस जण लाईव्हला आहेत मित्रांनो. पटापट लाईक आणि कमेंट करा. कुठपर्यंत लाईव्ह चालू आहे आपला? कुठून बघताय तुम्ही लाईव्ह? सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये.
बघता भरपूर पण सपोर्ट करत नाही मित्रांनो, सपोर्ट करत जा. नुसतं बघून जाता तुम्ही, लाईक कमेंट करत जा, तुमचा परिचय होतो. कुठून लाईव्ह बघतात, काही माहिती लागत असेल शेळी पालनाची तर शेळी पालनाची माहिती पण सांगू शकतो आपण. जेवढी आपल्याला जिथपर्यंत येते तेवढी माहिती मी सांगू शकतो तुम्हाला. काही अडचण असेल तर नक्कीच विचारा. धन्यवाद तीन नंबर लाईक केल्याबद्दल. अरुणा कोले, नमस्कार ताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण स्वयंपाक? स्वागत आहे ताई लाईव्हमध्ये. खूप छान व्हिडिओ. अरुणाताई, तुम्ही बघितली का व्हिडिओ? धन्यवाद धन्यवाद, व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. देऊळगाव राजामध्ये उस्मानाबादी भेटे का? हो, भेटते भेटते धाराशिवमध्ये ओरिजिनल. हो हो दादा, मी पण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून आहे, तालुका खुलताबाद. गाव कोणतं तुमचं किशोर दादा? गाव कोणतं आहे? अरुणाताई, तुमचं कोणतं गाव आहे? मुकुंद यात्रा का? दीपक नवघरे, दीपक भाऊ काय म्हणले? मुकुंद यात्रा संभाजीनगर कोणतं गाव कोणतं तुमचं किशोर दादा? गाव कोणतं आहे? राम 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 दयानंद दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. तुम्ही आले नाही लाईव्हला, आठ ते दहा वाजेपर्यंत वाट बघितली पण तुम्ही नाही आले. तुम भी बोकारो यात्रा कब होगा? काय म्हणले? मराठीमध्ये कमेंट करा, कमेंट व्यवस्थित करा. गाव दरेगाव. अच्छा अच्छा, दरेगाव, तिकडलं दरेगाव आहे का? बरं बरं. दीपक भाऊ, कमेंट व्यवस्थित करा, वाचता येईल अशी कमेंट करा, विनाकारण टाईमपास करू नका. सर्वांना आवडेल अशी कमेंट करा. काही पण जे मनात येईल ते कमेंट करू नका, कामाची कमेंट करा. वेळ वाया घालू नका दुसऱ्याचा पण आपला पण, कारण की आयुष्यभर असाच वेळ वाया जर घालसाल तर कशातच सक्सेस होणार नाही. काहीतरी माहिती घ्या, नाहीतर विनाकारण टाईम घालू नका.
टाइमपास दुसऱ्याचा करायला गेले तर आपला टाइमपास होत असतो आयुष्याचा. हो, वेळ झालाच दयानंद दादा. दीपक भाऊ, दुसऱ्याचा टाइमपास करायला गेलं तर आपला टाइमपास होत असतो, त्याच्यामुळे दुसऱ्याचा टाइमपास करू नका. कामाचा कामापुरतंच बोलायचं, विनाकारण काही पण कमेंट टाकायची नाही. आलं का लक्षात? दादा, तुमचा तालुका जिल्हा कुठला? जालना. तालुका जिल्हा जालना. तालुका पण जालना, जिल्हा पण जालना. दयानंद दादा, जेवण झालं का तुमचं? लय वेळानंतर आले तुम्ही. किती वेळ बघितला मी. आठ ते दहा वाजेपर्यंत होतो आम्ही लाईव्हला, तेव्हा नाही आले, तिकडं नाही आले तुम्ही लाईव्हला. तालुका जिल्हा जालनाच आहे आम्हाला. मग दयानंद दादा, जेवण झालं का तुमचं? आवाज येतो का तुमच्यापर्यंत? कमेंट येत नाही तुमची. जेवण झालं, झोप येत आहे. बरं, झोपा झोपा, आराम करा, मग काय अडचण नाही. आम्हाला पैसे कमायचे, तुम्ही झोपा. तुमच्याकडे ऑलरेडी ड्युटी ड्युटीचे पैसे येतात तुम्हाला. ड्युटीचे पैसे, जॉबचे पैसे भेटतात तुम्हाला, काही टेन्शन नाही. टेन्शन आम्हाला झोप येत नाही राव दादा, काय सांगा तुम्हाला. गरीब परिस्थिती खूप अवघड असते. काय सांगा तुम्हाला गोष्टी आता खूप अवघड असतात. बरोबर आहे की नाही किशोर दादा? बरोबर आहे की नाही दादा? सबस्क्राईब कसे वाढतात? सबस्क्राईब वाढायचे असेल तर मॅसेज रिजेक्ट करू नका, रिजेक्ट करू नका मॅसेज, म्हणजे डिलीट करू नका किशोर भाऊ. मॅसेज डिलीट केल्याच्यानंतर लाईव्हला परिणाम होतो. टेन्शन अंबानीला बी असते बरं का दादा, आपण तर काय. दादा, मी तुम्हाला दोन वर्षापासून फॉलो करीत आहे. धन्यवाद. फक्त काय मॅसेज म्हणजे डिलीट कर जाऊ नका. प्रश्न जरी चुकले तर चुकू द्या, मॅसेज चुकला, तुमचं कमेंट चुकली तर चुकू द्या, फक्त डिलीट करू नका, कारण त्याचा लाईव्हला परिणाम होतो. त्याच्यामुळे डिलीट चुकला तरी चुकू द्या, काही अडचण नाही. परत दुसरा मेसेज टाका, ते चुकले तर चुकू द्या, डिलीट करू नका फक्त. बोला काय म्हणता किशोर भाऊ? धन्यवाद. दोन वर्षापासून धन्यवाद धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद तुमचा. असाच सपोर्ट असू द्या तुमचा गरीब भावाला. बोला ना, काय अडचण आहे तुमची सांगा मला. ज्ञानेश्वर दरबाळी, ज्ञानेश्वर भाऊ नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. बोला ज्ञानेश्वर भाऊ, झालं का जेवण? कुठून आहात तुम्ही? कमेंट करा कुठून आहात तर, कुठून बघताय लाईव्ह? येतो उद्या. बरं बरं बरं, चालेल. शुभरात्री. धन्यवाद धन्यवाद दादा, इतका वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. करा आराम करा. ते काय झालं, एक शब्द चुकला होता त्यामुळे मी डिलीट केला. नाही नाही, काय अडचण नाही, चुकू द्या चुकू द्या चुकू द्या, काही अडचण नाही. सांगा ओरिजिनल उस्मानाबादी शेळी कुठे? ओरिजिनल उस्मानाबादी तुम्हाला देऊळगाव राजाला भेटन, देऊळगाव राजाला शंभर टक्के भेटन. देऊळगाव राजाचा बाजार मला वाटतं शनिवारी असतो बघा, शनिवारी बघायचं बघा तिथं, शनिवारी बाजार असतो तो. तुमच्याकडे नाही का उस्मानाबादी? तुमच्या बाई तुमच्या भागामध्ये नाही का तिकडे साईडला चिखलीला? अडचण काही नाही, माझा पण चॅनल आहे, शेतीविषयक व्हिडिओ टाकत असतो. मग काय करायचं, लाईव्ह जास्त घ्यायचा किशोर दादा, आणि सबस्क्रायबर वाढायला शॉर्ट व्हिडिओ जास्त टाकायची. शॉर्ट व्हिडिओ वाढतो जास्त, त्याच्यामध्ये शॉर्ट व्हिडिओ टाकायचे जास्त करून, तेव्हा तुमचे सबस्क्रायबर वाढतील. आता किती सध्या? नाही म्हणता का? बर गफूरबाई नाही म्हणता. चिखली देऊळगावला बघा तुम्ही, देऊळगावला, देऊळगाव राजाला असं बघा. किशोर दादा तुम्ही शॉर्ट व्हिडिओ टाका जास्त. किती आहे सबस्क्रायबर, किती आहे आता सध्या? पण वॉच टाईम वाढायचं म्हणलं तर लाईव्ह घ्यावं लागेल तुम्हाला. वैजापूर तालुका कनक सागज. मोबाईल नंबर द्या. मोबाईल नंबर लाईव्ह देतात नाही दादा, लाईव्ह नाही देत आहेत मोबाईल नंबर. तुम्हाला मोबाईल नंबर लागत असेल तर उद्याच्याला भेटून जाईल मोबाईल नंबर. लाईव्ह नाही देऊ शकत मी. कशासाठी लागतो मोबाईल नंबर काय माहिती असेल तर आताच विचारा, काय अडचण नाही. आणि जर लागतच जर असेल तर मार्वेल गवताचा व्हिडिओ आहे, त्या मार्वेल गवताच्या व्हिडिओमध्ये माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याच्यामध्ये भेटून जाईल तुम्हाला. लाईव्हमध्ये द्यायला कसं आहे माहिती आहे का, काही विनाकारण दुसरे लोक असतात. तुम्ही आता तीन चार जण आहेत समजा जवळचे, एखादा दुसऱ्या व्यक्तीने नंबर घेतला तो परेशान करतो खूप. असं घडलेलं आहे माझ्यासोबत, म्हणून मी लाईव्हमध्ये मोबाईल नंबर देत नाही, कारण की इथं भरपूर लोक असतात. तुम्हाला एकल्याच जरी सांगितलं मी तर बाकीच्या घेतल्यानंतर परेशान करायला काही लागत नाही, त्याच्यामुळं मी ऑनलाईन नंबर देऊ शकत नाही. तुम्हाला जर लागत असेल तर मारेल गवताचा व्हिडिओ, त्याच्यामध्ये तुम्हाला मोबाईल नंबर भेटून जाईल. बापरे, भरपूर कमी आहे ना मग, बरेच कमी आहे ना. इतकी कमी म्हणल्यावर बराच वेळ लागणार ना. आणि वॉच टाईम किती झाला? वॉच टाईम किती झाला? वॉच टाईम वॉच टाईम जर वाढायचा असला तर लाईव्ह जास्त यावं लागेल तुम्हाला. किती झालं बघितलं का वॉच टाईम तुम्ही? दादा तुमचं चॅनल म्हणून झालं आहे का? हो हो बरोबर आहे दादा. तुमचं स्वभाव बियाणे भेटल नाही? नाही नाही, बियाणं कोणतंच नाही आपल्याकडं. खरं सांगायचं म्हणजे बियाणं नाही, बियाणं कोणतंच नाही आपल्याकडं. आपण छोटं शेळी पालक आहे, जास्त नाही आपल्याकडं, पाच सहा शेळ्या आहेत, दहा पंधरा दहा बारा तेरा समजा पिल्लं आहेत. छोटंसं शेळी पालन आहे, पण पाच वर्षापासून करतोय आपण. वाढ करायची आपल्याला त्याच्यामध्ये, पण चाललं, अडचणी असतात. त्यातल्या त्यात आपला प्रपंच चालू आहे, सगळा संसार, त्याच्यामुळे वाढण्याला जास्त वेळ भेटत नाही, म्हणजे वाढायचं. नमस्कार नमस्कार, बोला.
बोला ज्ञानेश्वर भाऊ, काय म्हणता? वडद बाजार इकडे आहे, वडद बाजार नाही तिकडं. वडद बाजाराला बीच गेलेलं नाही खास सांगायचं खरं म्हणजे मला संभाजीनगरच्या साईडला आहे कुठंतरी, पण मी त्या बाजाराला गेलेलो नाही. ते बाजार नाही गेलेलो आपण वडद. आता आज टाईम मला चेक करता येत नाही, मला माहिती नाही, मी नवीन आहे. वाईट स्टुडिओ घेतला का तुम्ही? त्याच्यामध्ये माहिती दाखवतो बा सगळी. ते बघायला लागेल ना तुम्हाला, त्याच्याशिवाय कसं लक्ष देईन तुम्हाला. तुमचा सबस्क्रायबर खूप कमी वाढावं लागेल पटापट. व्हिडिओ जास्त करून व्हिडिओ टाका तुम्ही, शॉर्ट व्हिडिओ टाका, त्याच्यावरती वाढन तुमची जास्त. मग आमच्याकडे पण दहा शेळ्या आणि अठरा पिल्ले आहेत. तुमचं मोठी शेळी पालन मग दादा, तुम्ही आमच्यापेक्षा हुशार आहात. आपलं काय छोटंसं शेळी पालन आहे. किती वर्ष झाले तुम्हाला शेळी पालन करताय तुम्ही? किती वर्षापासून करताय? वडद बाजार फुलंब्री तालुक्यात आहे. हा किशोरदादाला माहीत असेल बघा. किशोरदादा फुलंब्री तालुक्यामध्ये आहे का? फुलंब्रीपासून किती आहे समजा बाजार सांगवी साईडला आलं कधी? संभाजीनगरपासून किती किलोमीटर असेल अंदाजे?
वडदला काटेवाडी जास्त येते बरं का. काटेवाडी मला वाटतं बिटल काटेवाडी जास्त येते आहे ना वडद बाजारामध्ये. काटेवाडी आणि बिटल जास्त असतात वाटतं मला माझ्या हिशोबानं. आपण नाही गेलो बरं का, पण काटेवाडी आमच्या गावातल्या काही जणांना आणलेली. नाही नाही नाही, यूट्यूबवरून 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 करायचे अपलोड आणि नंतर त्याच्यामधून करायचे, पब्लिश करून टाकायचे वाईट स्टुडिओ. सोपं आहे ते, काय अवघड नाही एवढं. नाही जर समजलं तर मग मोबाईलमध्ये व्हिडिओ पाहायचे, त्या हिशोबानं करायचं. तुम्हाला जर अडचण असली तर तुम्ही कमेंट करा मला. काही जर समजा माहिती लागत असेल तर कमेंट करा, त्याच्याविषयी त्याच्यावरती आपण व्हिडिओ करू एक तयार. जसं तुम्ही आता पाठीचं शेळ्याचं सांगितलं, विचारलं तुम्हाला, तसं कमेंट करा मला, नक्कीच आपण व्हिडिओ तयार करू एक. तुम्हाला काय काय माहिती लागते तर कमेंट करत जा फक्त. शंभर टक्के त्याच्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. बोला, झोपले काय, गेले काय, झोपा झोपीवर राहिले काय किशोर दादा? किशोर दादा गेले का? झोप येत असली तर करा आराम मग. शुभरात्री सर्वांना. धन्यवाद इतका वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. करा आराम, आता वेळ पण खूप झालेला आहे, मला पण झोप येऊन राहिली. शुभरात्री सर्वांना, गुड नाईट. धन्यवाद इतका वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.